जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून आज जोतिबा डोंगर येथे तोरणाई कडा या ठिकाणी श्री क्षेत्र जोतिबा डोंगर संवर्धनासाठी वृक्षारोपण करून दख्खन केदारण्य निर्मिती आणि ज्योतिर्लिंग क्षेत्र बहुआयामी उत्कर्ष प्राधिकरण शुभारंभ शुभ हस्ते व्हीसीद्वारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार माननीय देवेंद्रजी फडणवीस व कार्यक्रमाचे अध्यक्ष केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. माननीय आमदार विनयरावजी कोरे यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत तोरणाई कडा या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. त्याप्रसंगी माननीय आमदार विनयरावजी कोरे यांनी सांगितले की श्री केदार विजय ग्रंथामध्ये उल्लेख असणाऱ्या औषधीय व भारतीय प्रजातीच्या वृक्षांचे मोठ्या प्रमाणात जोतिबा डोंगर परिसरात वृक्षारोपण करणार असल्याचे त्यांनी सांगितले. या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी वन विभाग व श्री ज्योतिर्लिंग हायस्कूल वाडी रत्नागिरी या शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री माननीय प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ, माननीय खासदार धैर्यशील माने, माननीय आमदार अशोकराव माने, माननीय जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे, Kolhapur जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री योगेश कुमार गुप्ता यांच्यासह आदी मान्यवर, ग्रामस्थ, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.